नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे Rudra Academy Pune या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, आरोग्य विभागात नोकरीची संधी आहे, म्हणजेच सार्वजनिक आरोग्य विभागाची जाहिरात नसून ही जाहिरात आहे रुग्णालय भरतीची. जी काही जी एम सी विद्यालय आहेत त्याची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली आणि सरळ सेवा भरतीने हीच पदे भरल्या जाणार आहेत. आता आपण संपूर्ण माहिती, जशी की जागा किती आहेत, पात्रता काय काय आहे, गट ड मधलेच सर्व पद आहेत, म्हणून जर तुम्ही दहावी पास जरी असाल तरी देखील काही पदांसाठी फॉर्म भरू शकता. तर इथे आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि त्यासोबतच व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला देखील एक लाईक करू शकता, कारण की अशाच अपडेट आपल्या चॅनलवर मिळत असतात. आता पहा, जाहिरातीचा तुम्ही पाहू शकता की सरळ सेवेने ही पदे भरल्या जाणार आहेत. पदे कुठली आहेत तर शासकीय वैद्यकीय महाविद्यालय मुंबई, गट ड चतुर्थ श्रेणी संवर्गातील, महाराष्ट्र राज्य शासनाचे वैद्यकीय शिक्षण व औषधी द्रव्य विभाग मंत्रालय मुंबई अधीनस्थ असलेल्या वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई अंतर्गत रुग्णालय तसेच संस्थेतील गट ड संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठीच्या ऑनलाईन कॉम्प्युटर बेस्ड स्पर्धा परीक्षेसाठी अर्हता प्राप्त उमेदवारांकडून विहित नमुन्यात अर्ज मागवण्यात येत आहे. फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत. फॉर्मची लिंक आहे ती सुद्धा ॲक्टिवेट झालेली आहे आणि उमेदवारांची शैक्षणिक अर्हता, पदांचा तपशील, शासनाच्या नियमानुसार संवैधानिक आरक्षण व समांतर आरक्षण, कारण की गव्हर्नमेंटच्या जागा आहेत तर यामध्ये आरक्षण निहाय जागा त्यांनी दिलेल्या आहे. स्पर्धा परीक्षेचा अभ्यासक्रम आणि अर्ज करण्यासाठी मार्गदर्शक सूचना इत्यादींची माहिती खालीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. संपूर्ण माहिती त्यांनी दिली. शैक्षणिक अर्हता काय आहे, पदं कोणकोणती आहेत, नियमानुसार आरक्षण काय आहे, कोणत्या आरक्षण म्हणजे कोणत्या कॅटेगरीसाठी किती जागा आहेत, स्पर्धा परीक्षा कशी होणार आहे, त्याचा अभ्यासक्रम काय असेल आणि त्यासोबतच अर्ज कधी करायचा, कुठे करायचा आणि कोणत्या तारखेपर्यंत करायचा आणि त्याची फी किती आहे याची संपूर्ण माहिती इथे त्यांनी दिली. आता आहे सर्वात पहिले संवर्ग, तर संवर्ग डच आहे, गट ड मधल्याच ह्या जागा आहेत. यामध्ये विभाग जर आपण पाहिला तर सेंट जॉर्जेस रुग्णालय मुंबई या ठिकाणी पदे आहेत एकूण नव्याण्णव, म्हणजे नव्याण्णव पदे या ठिकाणी राहतील. तुमचं जर सिलेक्शन झालं तर इथे तुम्हाला जॉब करावा लागणार आहे. नंतर जर आपण पाहिलं नागरी स्वास्थ्य केंद्र वांद्रे मुंबई या ठिकाणी सहा जागा आहेत. नंतर परिचर्या शिक्षण संस्था मुंबई अकरा जागा आहेत. शासकीय दंत महाविद्यालय व रुग्णालय मुंबई एकोणतीस जागा आहेत आणि इथे त्यांनी पेमेंटसुद्धा दिलेलं आहे. पेमेंट जवळपास सारखंच आहे. चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी असतात, एस एक लेवलचं पेमेंट आहे, म्हणजे तुमचं बेसिक राहणार आहे पंधरा हजार प्लस इतर जे काही महागाई भत्ते वगैरे हे ते ॲड करून तुम्हाला सत्तेचाळीस हजार सहाशेपर्यंत पेमेंट हे जाऊ शकते. नंतर जर आपण पाहिलं पुढे तर शासकीय दंत महाविद्यालय मुंबई एकोणतीस जागा, आयुष संचालनालय सहा जागा, पोदार रुग्णालय पंचेचाळीस जागा, त्यानंतर पोदार वैद्यकीय महाविद्यालय पंधरा जागा आहेत. अशा एकूण टोटल दोनशे दहा जागा आहेत. दोनशे दहा जागेंसाठी ॲड आलेली आहे. गट ड मधल्या ह्या सर्व जागा आहेत आणि पेमेंट तुम्ही पाहू शकता की एस वन लेवलचंच पेमेंट आहे आणि अधिक महागाई भत्तासुद्धा तुम्हाला लागू लागू राहील. जर ठिकाण बदललं इथे तुम्ही पाहू शकता एस सहा लेवलचं देखील पेमेंट आहे, अधिक महागाई भत्ता व नियमाप्रमाणे देय इतर जे काही भत्ते असतात म्हणजे इतर जे अलाउन्सेस असतात तेही तुम्हाला लागू लागू राहतील, ते लोकेशनवर डिपेंड करते. नंतर पहा खाली जर आपण आलो तर प्रस्तुत परीक्षेमधून भरावयाच्या गट ड संवर्गातील सर्व पदांचा तपशील सविस्तररित्या खाली दिलेला आहे. जी वेबसाईट आहे किंवा ज्या अपडेट्स आहेत परीक्षेबाबतच्या किंवा तुमच्या निकालाबाबतच्या त्या सर्व तुम्हाला खालील वेबसाईटवर पाहायला मिळणार आहे, म्हणून तुम्ही वेबसाईटचा स्क्रीनशॉट घेऊ शकता.
आता पहा, खाली जर आपण आलो तर इतर गोष्टी आपल्याला पाह पाहण्याची आवश्यकता नाही. आपण ज्या काही महत्त्वपूर्ण बाबी आहेत त्याच यामध्ये पाहूया. तुम्ही स्क्रोल जर केलं तर शैक्षणिक अर्हता फॉर्म भरण्यासाठी आवश्यक असते. तर शैक्षणिक अर्हता काय आहे? दहावी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान आवश्यक आहे. म्हणजे एकच पात्रता आहे ती म्हणजे दहावी, आणि दहावीमध्ये तुमचा मराठी विषय ऑलरेडी आहे म्हणून तुम्हाला मराठी भाषेचे ज्ञान असणं आवश्यक आहे. नंतर पहा, पात्रता जर आपण पाहिली तर डोमेसाईल असणं गरजेचं आहे. डोमेसाईल जे आपलं प्रमाणपत्र असतं, ज्याला आपण अधिवास प्रमाणपत्र म्हणतो, ते आपल्याला लागतं. त्यानंतर वयोमर्यादा, वयोमर्यादा जर पाहिली तर कमीत कमी अठरा, जास्तीत जास्त अडोतीस, आणि जर तुम्ही मागासवर्गीय कॅटेगरीमधून असाल तर त्रेचाळीस वर्षापर्यंत अप्लाय करू शकता. म्हणजे कमीत कमी अठरा वय पाहिजे आपलं, जास्तीत जास्त अडोतीस वर्षापर्यंत ओपनमधून जर असाल, आणि मग इतर कॅटेगरी जर असेल मग ती ओबीसी असो, एस सी असो, एस टी असो, ई डब्ल्यू एस असो किंवा ई डब्ल्यू एस तर यांनी मेन्शन केलेली आहे की नाही ते कन्फर्म करावी लागेल. पण इतर ज्या कॅटेगरीज आहेत एस सी बी सीपासून ते एस सी एस टीपर्यंतचे सर्वांना त्रेचाळीस वर्षापर्यंत म्हणजे पाच वर्षाचं सूट यामधून देण्यात आलेली आपल्याला दिसते. नंतर पहा, खाली जर आपण आलो तर खेळाडू वगैरे जर माजी सैनिक असाल तर त्या संदर्भात सुद्धा त्यांनी मेन्शन केलेलं आहे. परीक्षा जर निवड आपली व्हायची असेल तर परीक्षा आपल्याला क्रॅक करावी लागेल आणि परीक्षेचा पॅटर्न असणार आहे कॉमन पॅटर्न. शंभर प्रश्न राहतील, प्रत्येक प्रश्नाला दोन गुण असणार आहे, म्हणजेच दोनशे गुणांचा तुमचा पेपर होईल. विषय जर आपण पाहिले तर मराठीवर पंचवीस प्रश्न, इंग्रजीवर पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानवर पंचवीस प्रश्न आणि बुद्धिमत्ता चाचणी किंवा अंकगणितावर पंचवीस प्रश्न असा प्रत्येक विषय पन्नास मार्कांसाठी आहे. शंभर प्रश्न राहतील आणि दोनशे गुणांचा तुमचा पेपर होणार आहे. पेपरचा टायमिंग जर आपण पाहिला तर दोन तास आपल्याकडे असतील, म्हणजे एकशे वीस मिनिटं. परीक्षेचे स्वरूप हे ऑनलाईन पद्धतीने होणार आहे, म्हणजे टिक मार्क स्वरूपात, एम सी क्यू स्वरूपात हा पेपर राहणार आहे. उत्तराकरिता प्रत्येकी एक गुण देखील वजा करण्यात येईल, म्हणजे अधिकाधिक दोन गुण मिळतील आणि जर तुम्ही उत्तर चुकवलं तर या ठिकाणी एक गुण वजा करण्यात येईल. महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो, या ठिकाणी वन बाय टूची निगेटिव्ह मार्किंग यांनी ठेवलेली आहे. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर राज्यसेवेला सुद्धा वन बाय थ्री किंवा एम पी एस सीला वन बाय फोरची निगेटिव्ह मार्किंग असते, पण इथे मात्र आपल्याला वन बाय टूची निगेटिव्ह मार्किंग दिसते. एक प्रश्न जर तुम्ही बरोबर सोडवला तर तुम्हाला दोन गुण आणि जर तुम्ही तो चुकवला तर एक गुण वजा करण्यात येईल. महत्त्वाचा पॉईंट आहे, परीक्षेच्या वेळेस याकडे विशेष लक्ष देणं गरजेचं आहे. नंतर जर आपण पाहिलं तर कॉम्प्युटर बेस परीक्षा घेण्यात येणार आहे. यामध्ये आपली कोणतीही मुलाखत वगैरे होणार नाही. जे काही पूर्वीचे जी आर आहेत महाराष्ट्र शासनाचे ते इथे त्यांनी मेन्शन केलेले आपल्याला दिसतात. आणखी एक महत्त्वाचा पॉईंट काय आहे की जो चार मे दोन हजार बावीसचा जी आर आहे त्यामध्ये आपल्याला पंचेचाळीस टक्के गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. याचा कट ऑफ मे बी कमी जाण्याची शक्यता आहे, डिपेंड करेल की पेपर कसा राहील, कारण की नव्वद प्लस मार्क्स घ्यावेच लागतील आणि दुसरं म्हणजे वन बाय टू निगेटिव्ह राहणार आहे. तर निगेटिव्हचा आणि मार्कांचा विचार करता नक्कीच यामध्ये जर तुम्ही प्रॉपर अभ्यास केला तर तुमचं सिलेक्शन होऊ शकते. आणखी विशेष बाब म्हणजे काय, टी सी एस पेपर घेणार आहे आणि नॉर्मलायझेशन हे कंपल्सरी आहे, म्हणूनच या परीक्षेमध्ये सुद्धा नॉर्मलायझेशन हे आपल्याला दिसेल.
नंतर जर आपण पाहिलं कागदपत्रे तर कागदपत्रे त्यांनी सांगितलेले आहे कोणकोणती कागदपत्रे आवश्यक राहतील, याचं तुम्ही देखील स्क्रीनशॉट घेऊ शकता. परीक्षा शुल्क जर फॉर्म भरायचा असेल, ओपन कॅटेगरीमधून भरत असाल तर एक हजार रुपये फी भरावी लागणार आहे आणि जर कॅटेगरीमधून भरत असाल तर तुम्हाला नऊशे रुपये फी भरावी लागणार आहे. म्हणजे कॅटेगरीमधून असाल तर नऊशे रुपये भरावे लागेल आणि ओपनमधून असाल तर हजार रुपये फी भरावी लागणार आहे. जवळपास दोन वर्ष झाली हे सत्र सुरू आहे, प्रत्येकाला हजार आणि नऊशे रुपये फी या ठिकाणी कंपल्सरी करण्यात आली आणि परीक्षा शुल्क वापससुद्धा भेटणार नाही, म्हणजे रिफंडेबल हे नाही, नॉन रिफंडेबल ही परीक्षा फी असणार आहे. फॉर्म भरताना तुम्हाला ही भरावी लागेल, इथे त्यांनी त्याची माहिती दिली. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे तारखा. आपल्याला जर फॉर्म भरायचा असेल तर अठरा तारखेपासून फॉर्म भरण्यास सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख आहे सहा सप्टेंबर. सहा सप्टेंबरच्या आतच तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे आणि परीक्षा शुल्क देखील सहा सप्टेंबरच्या आतच भरायचा आहे. परीक्षेचा दिनांक किंवा त्या संदर्भात माहिती G M C J J H dot E D U dot in या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. यावर जाऊन तुम्ही डिटेलमध्ये आणखी माहिती पाहू शकता. आता महत्त्वपूर्ण तारखा, फी आणि जागा या संपूर्ण आपण बघितल्या. त्यासोबतच जी शैक्षणिक पात्रता आहे ती आहे फक्त दहावी पास. पेपर जर आपण पाहिला तर कॉमन पॅटर्न पेपर राहणार आहे, दोन तास, चार सब्जेक्ट, मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, गणित आणि बुद्धिमत्ता, एकशे वीस मिनिटांचा कालावधी. निगेटिव्ह मार्किंग मात्र आहे वन बाय टूची. जर आपण पाहिलं पा उत्तीर्ण होण्यासाठी तर किमान नव्वद मार्क्स आपल्याला घ्यावे लागतील पात्र ठरण्यासाठी आणि जागा जर पाहिल्या आपण तर दोनशे प्लस जागा आहेत. म्हणून जर तुम्ही पात्र असाल, फॉर्म भरण्यास इच्छुक असाल तर सहा सप्टेंबरच्या पूर्वी यासाठी फॉर्म भरा. आणि जागेची लोकेशन कोणती आहे किंवा तुमचं जे सिलेक्शन होणार आहे त्यानंतर ड्युटी कुठे करावी लागणार ते आपण सुरुवातीलाच पाहिलेलं आहे, त्याच ठिकाणी तुमचा जॉब हा राहणार आहे. आणि पेमेंट वगैरे ते देखील सविस्तररित्या त्यांनी सांगितलं. आणखी जर डिटेलमध्ये माहिती पाहिजे असेल तर तुम्ही सविस्तररित्या ही पी डी एफ पाहू शकता. जी काही वेबसाईट मी सांगितली त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. जर डिटेलमध्ये पदं पाहिजे की कोणकोणते पदं आहेत तर त्याचा तपशील खाली त्यांनी दिलेला आहे. कक्षसेवक, हमाल, मजदूर, शिपाई, चपराशी, माळी, आया, क्ष किरण सेवक, प्रयोगशाळा परिचर, प्रयोगशाळा सेवक, डिटेलमध्ये त्यांनी पोस्ट सांगितल्या. इथे तुम्ही पाहू शकता सर्व गट ड मधलेच पद आहेत. आता डिटेलमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे एकशे एक्कावन्न वरती पदे आहेत. जे काही रुग्णालय आहेत आपण सुरुवातीला पाहिलं होतं ठळकमध्ये जागा होत्या त्याच त्यांनी इथे डिटेलमध्ये करून आपल्याला सांगितल्या. पोस्ट वाईज पोस्ट वाईज आणि जागेवाईज इथे त्यांनी माहिती दिलेली आहे. याचा तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. कुठे तुम्हाला अर्ज करायचा हे तुम्ही ठरवा आणि जर फॉर्म भरत असाल तर सहा सप्टेंबरच्या आत फॉर्म भरा. फक्त दहावी पात्रता आहे, इथे तुम्ही पाहू शकता. या व्यतिरिक्त जर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा. पुन्हा भेटूया आपण असेच एका नवीन जाहिरातीसोबत. नमस्कार.